नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora Bhadgaon मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजय होणारे, हॅट्रिक करणारे शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिपद मिळावे म्हणून प्रभू श्रीरामाची महाआरती करत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घातली साकडे.
ही विधानसभा जो चेहरा समोर घेऊन गेली होती ते माननीय एकनाथरावजी शिंदे. आजपर्यंत आपण सीएम म्हणून ऐकलं असेल, चीफ मिनिस्टर, पण आता जो नवीन व्याख्या सीएमची झाली आहे कॉमन मॅन, आणि ही व्याख्या जो करणारा माणूस आहे तो एकनाथ शिंदे आहे. मला एकच विनंती असेल या सगळ्या महायुतीचे जेही वरिष्ठ असतील दिल्लीला, मुंबईला, की कॉमन मॅन, सामान्य माणसांच्या ज्या अपेक्षेने लोकांनी मतदान केलंय की हाच माणूस आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, <clears throat> हाच आमचा सरदार पाहिजे. आणि त्याचं कारण पण आहे, मागच्या कितीक वर्षामध्ये आपण बघितलेलं असेल की कुठलीही योजना करताना खूप विचार केला जायचा, फक्त घोषणा केली जायची, 10-10 वर्ष त्याच्यावर इम्प्लिमेंट नाही व्हायचं. पण हा असा पहिला नायक आहे की योजनेची घोषणा केली आणि 12 तासात त्याचं इम्प्लिमेंट झालेलं आहे. त्यामुळे आमची तर इच्छा आहेच, पण सामान्य लोकांची सुद्धा इच्छा आहे की एकनाथरावजी शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे. जय महाराष्ट्र.
रामचंद्रांच्या मंदिरात आरती करून प्रभू रामचंद्रांना आम्ही साकडं घातले की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथरावजी शिंदे व पाचोरा तालुक्याला खऱ्या अर्थाने ज्या माणसाने ह्या तालुक्याचा जो विकास केला तोच विकास हा महाराष्ट्राचा होण्यासाठी एक दूरदृष्टी असलेला नेता आदरणीय किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं याकरता आम्ही सर्व पाचोरा तालुक्यातील शिवसैनिकांनी प्रभू रामचंद्राकडे साकडं घातलेलं आहे. आज पूर्ण तालुक्यात प्रत्येक जिल्हा परिषद गटात मुस्लिम बांधव प्रत्येकाने आपापल्या परीने आप्पांना मंत्रिपद मिळावं व शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावं याकरता पूर्ण तालुक्यात आज नवस आरत्या असं नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने कार्यक्रम करी घेतलेले आहे. तरी आमची सगळ्यांची प्रभू रामचंद्राला आज विनंती आहे की काही झालं तरी आमच्या किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिपद मिळावं ही एक प्रभूचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे.